नमस्कार, माझं नाव डॉक्टर आश्लेषा गोखले. तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवर स्वागत आहे. आज आपला विषय असेल विरुद्ध आहार. विरुद्ध आहार म्हणजे काय? दोन वेगवेगळे आहार चुकीच्या पद्धतीने संयोग केल्यानंतर जो आहार तयार होतो आणि जे आपण आनंदाने खातो त्याला म्हणतात विरुद्ध आहार. आता विरुद्ध आहार असं म्हटल्यावरती आनंदाने खातो असं म्हटल्यावर तुम्हाला प्रश्न पडेल, मी असं का बोलते आहे. आता आपला आवडीचा आहार म्हणजे दहीवडा आवडतो ना सर्वांनाच, पण आयुर्वेदात सांगितलंय उडदाची डाळ आणि दही हे दोन्ही गुणांनी उलटे आहेत. मग जर उलटे आहेत आणि त्यांना जर आपण एकत्र करून जर खाणार आहोत तर शरीरात एक प्रकाराचं विष निर्माण होतं. आता विष निर्माण झालं म्हणजे आपण मरणार नाही आहोत हां, पण असं जर रोज आपण खात राहिलो तर नक्कीच त्याचा परिणाम वाईट होईल. कारण विरुद्ध आहारामुळे होणारे असंख्य व्याधी आहेत. त्याच्या सर्वप्रथम व्याधी आहे त्वचारोग. खूप लोकांना त्वचारोग आपण बघतोच, बऱ्याचदा आपण म्हणतो की का झाला असेल किंवा खूप लोकांना प्रश्न पडतो त्वचारोग होण्यामागची कारणं काय आहे. तर सर्वप्रथम येतं ना तर हे चुकीच्या पद्धतीने केले गेलेले आहार. जसं की आपण बघतो दूध व मासे एकत्र खाऊ नये, लोकांना माहिती आहे. तसं दूध व फळे एकत्र खाऊ नये. काही जण केळी व दहीसुद्धा कॉम्बिनेशन करतात. म्हणजे उदाहरणं दह्यातली कोशिंबीर म्हणतात त्याला, म्हणजे केळी आणि दही घालून दोन्ही उलटे पदार्थ एकत्र करून खातात. दोन्हीचे गुण वेगवेगळे आहेत, वेगवेगळे खाणं एकत्र कशाला करायला पाहिजे? एकाच वेळेला त्या गोष्टी खाऊ नका. उदाहरणार्थ जेवणामध्ये सुद्धा, जेवणाच्या ताटामध्ये सुद्धा बऱ्याचदा खीर पण असते आणि दही पण असतं किंवा ताक पण आहे. आपल्या पोटाची आपण सर्रास वाट लावतोय. खिचडी खावी, पचायला हलकी असते, पण याचा अर्थ असा नाही की अशा प्रकाराची खिचडी करून आपण पोटाला त्रास द्यावा. त्यामुळे तुम्ही बघा, जे विरुद्ध आहार जास्त घेणारे असतात ना त्यांना शंभर टक्के पचनाचे विकार असतात. उदाहरणार्थ फ्रूट सॅलड सर्वांनाच आवडतं नाही का? त्याच्यामध्ये बघा स्ट्रॉबेरी, मोसंब, संत्र, वाटेल त्या गोष्टींचं कॉम्बिनेशन करून फ्रूट सॅलड केलं जातं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, आनंदाने आपण फ्रूट सॅलड जेवणानंतर खातो. म्हणजे पहिलं अन्न पचत नाही तोवर आपण फ्रूट सॅलडसारखं अजून एक अन्न देतो की जे ते पण पचत नाही. म्हणजे दोन्हीमुळे होणारा अपचन अति प्रमाणात होतो. दुसऱ्या दिवशी येतात मग पोटदुखी, पोटफुगी, आज उलटीच झाली, इतर काही कंप्लेंट्स घेऊन.
मग तुम्हीच विचार करा, आपण ज्या देशात राहतो किंवा ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणाचं आहार खाणं किती महत्त्वाचं आहे. आता आयुर्वेदात विरुद्ध आहाराला बऱ्याच गोष्टी सांगितल्या, जसं मात्रा विरुद्ध सांगितलं आहे, देश विरुद्ध सांगितलं आहे, काल विरुद्ध सांगितलं आहे. ह्याला एक उदाहरणं द्यायची झाली तर आता उदाहरणार्थ आपण समजा राजस्थानमध्ये राहतोय आणि आपण खूप तिखट पदार्थांचं सेवन करतोय, स्पायसी आणि अगदी मसालेदार, तर नक्कीच उष्णता बाहेर पण आहे आणि तुम्ही उष्ण पदार्थांचं सेवन पण करताय, मग त्यामुळे नक्कीच पित्ताचे विकार होणार आहेत की नाही. पण या गोष्टींचा विचार आपण करतच नाही. तेच आता समजा आपण काश्मीरला गेलोय, थंड प्रदेशात जाऊन मस्त बर्फाचं काहीतरी घेतलंय, ज्यूस प्यायलोय किंवा बर्फाचा गोळा खाल्लाय, मग नक्कीच तुम्हाला कफाचा त्रास होणार आहे ना, घसा लगेच धरणार आहे ना, हो की नाही. पण मग या गोष्टींचा विचार करायचा आहे, ह्याला देशविरुद्ध म्हणतो. म्हणजे जसा देश आहे, जसा आता ऋतू चालू आहे त्याप्रमाणे तुम्ही आहार घ्या ना. मात्रा विरुद्ध म्हणजे काय? मात्रा विरुद्धमध्ये एक उदाहरण म्हणजे तूप आणि मध एकत्र खाऊ नये. म्हणजे एकत्र खाऊ नये म्हणजे समप्रमाणात, त्याला मात्रा शब्द वापरलाय. तुम्ही एखादी गोष्ट जास्त खाऊ शकताय, म्हणजे मध तरी जास्त खाऊ शकताय किंवा तूप तरी, पण समप्रमाणात त्याला विषच सांगितलं आयुर्वेदात. तसंच आता कोमट पाण्यामध्ये मध घेतात, ते पण नाही, त्यालाही विरुद्ध म्हटलंय, कारण अग्निसंस्कार होतोय त्याच्यावर. काही संस्कार विरुद्ध म्हटलं गेलंय, जसं की उदाहरणार्थ आपण बरेचसे भाज्या, मसालेदार पदार्थ ह्याच्यामध्ये आजकाल आपण दुधाचा वापर सर्रास करतो, जिथे आपण म्हणतोय की दूध आणि मीठ हे कॉम्बिनेशन चांगलं नाहीये, त्याच्यामुळे नक्कीच त्वचारोग होतात. पण बऱ्याच भाज्यांमध्ये दूध, त्याच्यावरची साय, ह्या सगळ्या गोष्टींचा वापर केला जातो. मग तुम्हीच विचार करा, आपल्या रोजच्या आहारात किती वेगवेगळ्या प्रकाराचे विरुद्ध आहार घेतोय आपण. उदाहरण द्यायचे झाले तर असे पुष्कळ उदाहरणं आहेत. आता काही जण जिममध्ये वर्कआउट करायला जातात किंवा भरपूर व्यायाम करतात. व्यायाम केल्यावरती शरीरामध्ये एक रुक्षता वाढलेली असते, अशा वेळेला येऊन समोसा वगैरे खातात. मग तुम्ही विचार करा की ऑलरेडी ड्रायनेस आलेला आहे, अशा वेळेला तुम्ही येऊन असं तेलकट वगैरे खाणं आणि त्याच्यानंतर वर कोल्ड्रिंक पितात, जे टोटली विरुद्ध गुणाचे आहे. समोसा गरम आणि ते थंड, असंही करायचं नसतं की गरम गरम जेवणानंतर थंड घेतलंय किंवा नॉर्मल जेवणानंतर लोकं कॉफी पितात, चहा पितात, चुकीचं आहे. हे सगळं संस्कार विरुद्ध आहे. तुम्ही जे काय अन्न घेताय त्याच्या विरुद्धात जाताय. म्हणजे विरुद्ध आहार असं म्हटल्याबरोबर फक्त संयोजनच नाही, तर तुम्ही कोणत्या पद्धतीने कोणता आहार केव्हा घेताय ह्याला सुद्धा फार महत्त्व आहे. मी आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बरीच उदाहरणं दिली आहेत. विरुद्ध आहार म्हटलं की या बऱ्याच गोष्टी येतात.
की तुम्ही दूध व मासे एकत्र खाऊ नये, दूध व मीठ एकत्र खाऊ नये. मग काही जण ताक आंबट आहे म्हणून त्याच्यात दूध घालून पितात, हे पण करू नये. म्हणजे तुम्ही विचार करा, तुम्ही अशा प्रकाराचे कोणते कोणते आहार घेत आहात. आता पुष्कळशा रेसिपीजमध्ये इवन अंड्याबरोबर सुद्धा दूध वापरलं जातं, केक करताना सुद्धा आपण वापरतो, हे पण चुकीचं आहे. अशा चुकीच्या पद्धतीने जे वापरले जातात आहारात, सर्वात पहिलं बंद करून टाकायला पाहिजे. आवडीचा पदार्थ एक सांगू तुम्हाला, आत्ताचे जे बेकरी प्रोडक्ट्स आहेत सगळेजण चहात बुडवून खातात, त्याच्यातले बरेचसे बेकरी प्रोडक्ट्स बघा सॉल्टेड असतात. तुम्ही विचार करा, आपल्याकडे आपण चहा जो पितो तो बऱ्याचदा दुधाचा असतो आणि बेकरी प्रोडक्ट्समध्ये सॉल्ट जात आहे, तर परत तुम्ही विरुद्धच खाताय ना. म्हणजे आनंदाने मस्तपैकी बुडवून खाताय, पण तुम्ही विरुद्ध आहारच घेताय ना, तेही रोज उठल्या उठल्या सकाळी. बघा तुम्ही आता काय काय खाताय आणि काय नाही खायला पाहिजे ह्याचाही विचार करा. स्मूथीच्या नावाखाली सुद्धा चुकीचे पदार्थ जात आहेत, त्याच्यामध्ये तर अगदी पालेभाज्या, फळं असं एकत्र करून, अरे बापरे बापरे, काय काय कॉम्बिनेशन आहे त्याच्यात, आणि ते पण कच्चं असंच तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून पिताय, तर काय तो स्मूथी प्यायलोय. अरे विचार करा ना, तुम्ही काय कॉम्बिनेशन करताय, कशाला करताय आणि गरजेचं आहे का शरीराला. त्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीने नॉर्मल जेवण जेवा, तेच तुम्हाला न्यूट्रिशनला खूप चांगलं आहे. बहुतेक तरी तुम्हाला सर्वांना विरुद्ध आहार हा कन्सेप्ट समजला असेल, त्यातूनही जर काही शंका असेल तर जरूर कळवा. आणि ह्याच्यावर तुम्हाला जर अजून काही विषयांवर मी बोलायला हवं असेल तर नक्की कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.